जे धुळीचं नियंत्रण जर ठेवलं, वाहतूक इकडून मोठी गाड्या गेल्या नाहीत पाहिजेत किंवा छोट्या मोठ्या टू व्हीलर जाऊ द्यात, पण हे रिक्षा, टांगा आणि फोर व्हीलर डायरेक्ट गाड्या इथं येतात. हो, म्हणजे दर्शनाला जे लोक येतात ते डायरेक्ट गाडी घेऊन येतात इथं. एक गाडी गेली की कितीतरी धूळ उडते पाठीमागं. हां, असं कुठंच नाही, फक्त पंढरपुरातच आहे. त्यात पण बदल व्हावा. फोर व्हीलर गाड्या बाहेर पार्किंग केलं पाहिजे, चारी चारी बाजूला, शहराच्या चारी बाजूला बाहेर पार्किंग पाहिजेच, त्याशिवाय हे कंट्रोल होणार नाही.
राईट.
दोन हजार कामगार लावले तरी धूळ क कंट्रोल होणार नाही. हे नियोजन केलं पाहिजे.
विरोधक म्हणतात की अं, निष्काळजीपणा, सत्ताधारीने नेत्यांनी निष्काळजीमुळे एवढं म्हणजे धूळ वगैरे झाले.
हम्म. हम्म. आता सगळाच दोष त्यांना देऊन पण चालत नाही. तुम्ही जर हे काही गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवल्या तर निश्चित कमी होऊन जाईल ते.
ओके, कोण होईल नगराध्यक्ष?
आता दोन चुरस आहे, भालके मॅडम एक आहे आणि पापरकर आहेत. हम्म.
काय वाटतंय तरी जनतेचा कौल किंवा कट्ट्यावरील गप्पा यामधून कोण काय निष्कर्ष निघतोय?
आता तसं काही सांगता येत नाही, पण चुरस दोघांची जोरात होणार आहे.